हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कद्दूचे कोफ्ते. चला मग स्टार्ट करूयात. ते इथं घेतलेलं आहे स्टार्टिंगला मी कद्दू घेतलेला आहे आणि कद्दूला जे आहे चांगल्या प्रकारे असा त्याच्यावरचा छिलका जे असतो पूर्ण साल्ट वगैरे त्याचे काढून घ्यायचे आहे आणि त्याला कट करून जे आहे आपल्याला कद्दू पूर्ण खिसून घ्यायचा आहे. नंतर मध्ये बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची आहे. अद्रक लसूणचं पेस्टमध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि लगेच त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक ते दीड वाटी बेसन. आपल्याला म्हणजे जेवढं ते कद्दूमध्ये पाणी असतं जेवढं बेसन लागेल तेवढं मध्ये टाकायचं आहे. मी एक दीड वाटी टाकलेलं आहे. नंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं जे आहे ते मीठ आणि हळद टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आपल्या चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायचे. तर लगेच ते सगळं मिक्स झाल्यानंतर ते जे आहे ते सगळे हे असे बॉल्स वगैरे करून घ्यायचे आहेत कोफ्त्यासाठी, कारण आता आपल्याला जे आहे ते कोफ्ते पूर्ण असे तळून घ्यायचे आहे. तर तेल असे जे आहे ते पूर्ण गरम करायचं आहे. नंतर कमी गॅसवरती आपल्याला कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर जे आहे मग आपल्याला गॅस फुल करून मग कोफ्ते जे आहे पूर्ण आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप सोपी recipe आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि हा recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनल लाईक share subscribe पण नक्कीच करा. तर बघा हे कोफ्ते जे आहे मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला दुसरीकडे जे आहे ते गरम करायचे आहे, त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला लवंगा, काळे मिरे, दालचिनी, जे फ्लावर असतं खडे मसाल्यातलं ते फ्लावर टाकायचं आहे. जिरे घेतलेले आहेत मी तर आणि इलायची घेतलेली आहे, हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. हे थोडंसं फ्राय झालं की मग आपल्याला याच्यामध्ये लगेच लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि काजू हे टाकून घ्यायचे आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हे पण एकदा फ्राय करून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला. आणि लगेच मध्ये आपल्याला घ्यायचा आहे कांदा टाकून. कांदा पण चांगला मस्त त्या मसाल्यासंग फ्राय झाला की लगेच घ्यायचा आहे आपल्याला. जे साधे मसाले आपले ड्राय मसाले असतात ते मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. मध्ये लगेच टाकलेला आहे मी ते हळद टाकलेली आहे, मिरची पावडर आणि मीठ. तर आता हे टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये लगेच जे आहे ते आपल्याला टोमॅटो ॲड करून द्यायचा आहे. तर बघा हे पहा, हे सगळं टोमॅटोमध्ये जे आहे ते ॲड करून दिलेलं आहे मी. आणि ती ग्रेव्ही आता साईडला थंड होऊ द्यायची आहे आणि ते आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी सेम तेच कढई यूज केलेली आहे. पूर्ण तेल तापल्यानंतर मध्ये आपल्याला हळद, धनिया पावडर, जिरा पावडर, सब्जी मसाला, किचन किंग मसाला, हळद, काश्मीर रेड चिली पावडर हे सगळे मसाले घ्यायचे आहेत. आणि ते मसाले थोडेसे तेलामध्ये फ्राय झाले की ती जी ग्रेव्ही होती आपण ते पूर्ण ग्राइंड करून घेतलेली ते लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हा मसाला जे आहे ते पूर्ण असा ग्रेव्ही जी आहे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आपल्याला जेवढं गरजेनुसार पाणी पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण कोफ्ते जे आहे ते पूर्ण ग्रेव्ही सोकून घेतात. लगेच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कसुरी मेथी आणि थोडंसं गरम झाली की लगेच मग टाकून दिले सगळे कोफ्ते. आणि मस्त अशी एक बॉईल काढून घ्यायची, जेणेकरून पूर्ण जे आहे ते क सगळी ग्रेव्ही अशी सोकून घेईल ते कोफ्ते. आणि नंतर मस्त वरती कोथिंबीर वगैरे टाकायची आणि मस्त अशी भाजी जी आहे ती एन्जॉय करायची चपाती संगे वगैरे खूप छान लागते. हे recipe तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया असं पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.